एकोणीस. अहिंदू धर्मसत्ताही संपवा. शुद्धी पचवणे कठीण आहे हे सांगण्यापूर्वी मागच्या प्रसंगाची आठवण करून देणे अगत्याचे आहे. विहिरीत पाव टाकून लोकांना बाटवले तर खरेच, पण पोर्तुगीज राजसत्तेने तरवारीच्या जोरावर पवित्र पलटणी उभारून गावेच्या गावे बाटविली हे विसरता येत नाही. पवित्र पलटणीचे सैनिक गावात घुसत, लोकांना विचार करण्यास अवधी न देता जे बाटण्यास तयार होणार नाहीत त्यांच्या गावातील चौकात वधस्तंभावर शिरच्छेद केला जाई. सुंदर सुंदर मुली त्यांनी आफ्रिका, स्पेन, फ्रान्समध्ये नेऊन विकल्या. अशा बिकट प्रसंगात सापडल्यामुळे या लोकांनी, अर्थात शुद्धीकृतांच्या पूर्वजांनी बाटल्याचे नुसते ढोंग केले. चिमाजी अप्पांनी बलात्काराने धर्मांतर बंद करण्याचा ताम्रपट मिळवला, भूमी सोडविली, सत्तेचे तुकडे केले, पण धार्मिक सत्तेचे तुकडे झाले नाहीत. ते कार्य आज येथे प्रकटपणे सामुदायिकरित्या होत आहे. म्हणून आपणास चिमाजी अप्पाचे बेटे असे म्हणून घेण्याला आम्हाला अभिमान वाटतो. या शुद्धीचे महत्त्व नुसते धार्मिक नाही. जास्त स्नान संध्या होईल, वाऱ्या होतील, यज्ञात अधिक समिधा पडतील, इतकेच या समारंभाचे महत्त्व नाही. ते तर आहेच, पण आत्मिक प्रांत होते ते परत मिळाले हे त्याचे महत्त्व. शुद्धीची चळवळ त्यावेळीही ब्रह्मवृंदांनी केली. पावन तलाव काढले नि यात जो स्नान करील तो पाप शुद्ध होईल अशी पुराणेही लिहिली. या शुद्धीचे वेळी शत्रूंनी ते होम विझवण्यासाठी घोडेस्वार पाठवले, पण ते होम पेटतच राहिले. हे आजच्या समारंभावरून दिसून येते. सह्याद्रीच्या भूगर्भातील अग्नी पेटला आहे. आज तीनशे वर्षे तो टिकून राहिला. होम विझवण्यासाठी आलेल्या घोडेस्वारांची तो खाक करतो. ह्या होमात त्या घोडेस्वारांचीच खाक होते, होईल. इतकेच नव्हे तर या कुंडात जे हिंदुस्थानभर दंगे करतात, हिंदूंची राजकीय शक्ती, हिंदूंची लोकसंख्या कमी करू पाहतात, त्यांची होळी होईल. आम्ही आक्रमण करू असं नाही, संरक्षण मात्र करूच करू असे मी प्रकटपणे घोषित करतो. हिंदूंची लोकसंख्या वाढत आहे. मुंबई ही मुंबईच राहील, त्याचे अहमदाबाद झाले नाही. तसेच पाकिस्तानच्या समिधाही या होमात पडतील. यज्ञ पेटवीत रहा, प्राणवायू सोडा, दहा वर्षात पाकिस्तानचे तुकडे होतील. उठा, हिंदू राष्ट्र उठत आहे.
उठा, हिंदू राष्ट्र उठत आहे. समोर दिसणारा होम ही त्याची नुसती झुळूक आहे. हिंदूंच्या हिताचे तेच धर्म्य कर्म्य असा ठाम निश्चय करा. या धर्मनिष्ठ कोळ्यांना इतके दिवस परक्या गोटात राहावे लागले हा आमचा दोष आहे. राव बहादूर बोले यांच्या त्र्याहत्तराव्या वाढदिवसाचे दिवशी हा समारंभ होत आहे. हा त्यांचा खरा सत्कार. खरा सत्कार श्रीमान भागोजी शेठ कीर यांचा. यांनीही की जे कधीही परान्न घेत नाहीत या समारंभाला सर्व प्रकारे तन मन धने करून मदत केली, सहाय्य केले. शुद्धीकृतांना त्यांनी वस्त्रे दिली, साड्या दिल्या, बायांना चुडेदानही केले. इतकेच नव्हे तर सहभोजनाची व्यवस्थाही त्यांनीच करून दिली. रोटीबंदी तोडली तरच शुद्धी पचविता येईल. अशा शुभप्रसंगी हिंदू धर्माचा त्रिवार जय जयकार करा. एकोणतीस जून एकोणीसशे एक्केचाळीस.